विश्वशक्ती पार्टीच्या माध्यमातून मी लोकसभेला उस्मानाबादच्या लोकसभेतून फॉर्म भरलेला आहे आणि मला काडीपेटी जे तुम्ही विचारलं, हे काडीपेटी आम्ही मागून घेतलेली, कारण मिळालेले नाही आहे. आम्ही तीन ऑप्शन सांगितले होते, तीन ऑप्शनमध्ये आम्हाला काडीपेटीच मागितली. त्याचं कारण आहे, कारण पहिला जे काडीपेटीचा उद्देश आहे आमचा, ती प्रत्येक घरामध्ये प्रत्येक घरात चूल पेटली पाहिजे आणि ती चूल कशाने पेटवतो आपण, तर काडीपेटीने पेटवतो. दुसरा जो मुद्दा आहे तो प्रत्येक देवांच्या समोर आपण ज्योत लावतो. आपण म्हणतो ज्योतशी ज्योत जगाते चलो, योगो की गंगा बहाते चलो. इतकं चांगलं सुंदर आहे काडीचं, पण त्या काडीपेटी कुणी मागायला तयार नाहीत. आणि तिसरा जो आमचा उद्देश आहे की हा जो भ्रष्टाचार भ्रष्टाचाराचा जो राक्षस आहे त्याचा खात्मा केल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. त्याच्या ह्या काडीपेटीने आम्ही भ्रष्टाचाराची होळी करून टाकणार आहेत. बघा, मागच्याच दोन चार दिवसापूर्वी जे शक्ती प्रदर्शन झालं आपल्या धाराशिवमध्ये, उस्मानाबादमध्ये, पाय ठेवायला जागा नव्हती, गाड्या लावायला जागा नव्हती. हा आला पैसा आला कुठून आहे? हे किती मोठा भ्रष्टाचार आहे. आणि सत्तेवर असताना सुद्धा तुम्ही जर इथे येताय आणि प्रचाराला करताय, प्रचार करताय तुम्ही, हा कुठला न्याय, हे कुठली लोकशाही?